मराठा छत्रपती शिवाजी महाराज की. आम्ही सारखं चक्र घालतोय अंतरवालीला. ह्यांना एक पत्र द्यायला काय झालं प्रशासनाला? प्रशासन काय एवढे? अरे रक्त रक्तात भिजलंय काय? जय जिजाऊ. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. रक्त रक्तात भिजलंय काय? आमची मनोज भाऊ आज ही सरकार नालायक आहे, दगडाचं काळीज असलेलं सरकार आहे. ह्या सरकारनं मराठ्याचा इतका द्वेष केलाय की सांगता सुद्धा येत नाही शब्दात. ह्या सरकारला मतं घेताना मराठा समाज चांगला वाटतोय, कुठं भांडणं करायची म्हणलं का मराठा समाज पाहिजे, पण आम्हाला आमच्या हक्काचं 50%च्या आत ओबीसी मधून आरक्षण देत नाही. तिथं उपोषण करून मरण्यापेक्षा आम्ही हिताच मेलेलो बरो ना, म्हणूनच रस्ता रोको केले. सकाळी त्या फडणवीस साहेबांना सांगितलं होतं, 2 तासात तुमचा निरोप काय आहे ते आम्हाला पाठवा. त्यांनी अद्यापही आमच्या मनोज दादाच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही. म्हणून ही तर फक्त सुरुवात आहे, पिक्चर अभी बाकी है. एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.